मध्ये आपण भक्तनिवास सुरू केलेले आहे आता. माझा नंबर 7020750526. रूम लागल्यानंतर आपल्याला अवश्य संपर्क साधावा. मुक्तेश्वर चव्हाण पाटील. रूम 2. सध्या साफसफाई काम चालू आहे. झाल्यातच गणती आता साफसफाई झाली आहे. शुक्रवारी चालू होणार आहे. हो का? क्लीन करायला चालू आहे. पाणी टाकून धुवाधुई चालू, एकदम फ्रेश करणं चालू आहे. हॉल आहे, मोठा हॉल आहे. हे एक हॉल, 2 हॉल, 8 रूम. एक रूम. बस स्टँड आपल्यापासून जवळ आहे. हो का? एसटी स्टँड. हो का? 50 फुटाचं अंतर, 50 ते 100 फुटाचं अंतर. फिरून आला तर 100 फूट पडतो. 1.5 ते 2 एकर पार्किंग आहे आपल्याकडं. पार्किंग मोठ्या प्रमाणात मोठी आहे आपल्याकडं. हो. समोर नारळ झाडापाशी पार्किंग आहे. मोठं पटांगण आहे आपल्याकडं. 1.5 ते 2 एकरचं पटांगण आहे. केवढी गाडी बसू शकते. ड्रायव्हरला टॉयलेट बाथरूम खालीच आहे फ्रेश होण्याकरता.